आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असंख्य युवकांनी प्रवेश करून शिवबंधन बांधत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला आहे. आज शिवसेना तालुका कार्यालय मूल इथं पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये व जिल्हा प्रमुख संदीप गिर्रे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बल्लारपूर विधानसभा संघटन प्रमुख नितीन एरोजवार यांच्या नेतृत्वात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना स्वबळावर लढणार असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. सर्व प्रभागात सक्षम उमेदवार उभे करून नगरपरिषदेवर भगवा फडकविण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले. याप्रसंगी माजी तालुका प्रमुख महेश चौधरी यांनी प्रभाग क्रमांक एक मधून उमेदवारी अर्ज दाखल केला असून पक्षानं त्यांच्या उमेदवारीला अधिकृत मान्यता दिली आहे. नितीन एरोजवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिशांत पुण्य पवार, संजय चिटमलवार, अजय गुज्जरवार, मनोज मोहर्ले, अंकुश सोनुलवार, शरीफ महाजन, स्वप्नील बुटले, अमोल अकोलवार, जनार्दन आत्राम, विवेक रामटेके यांच्यासह असंख्य युवक व नागरिकांनी शिवबंधन बांधून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी तालुका प्रमुख राज ठाकरे, शहर प्रमुख बादल करपे, माजी तालुका प्रमुख महेश चौधरी, तालुका समन्वयक ओमदेव मोहुर्ले तसेच उपतालुका प्रमुख संदीप निकुरे आणि इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो न्यूज सेवन मराठी मूल, चंद्रपूर.
आज वार्ड नंबर प्रभाग नंबर एक शिवसेनेची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सीट अ, श्री अ, महेश अ, महेश चौधरी व शिल्पा चौधरी शिल्पा मडावी यांना अ, आपलं कॅटेगरीनुसार सीट देण्यात आली आहे. आज असाच मॅप पाहून महेश भाऊची ताकद आम्हाला माहीत आहे, कारण त्यांनी मनात आणलं तर काही पण करू शकतात आणि त्यांच्या मागं खूप मोठं जनसागर आहे. आणि अ, तसेच आता जे जे आता आपले दुरागर दिशांत आता ते दिशांत आहेत, ओमदेवजी आहे आणि बाकी जे कार्यकर्ते सर्वांचा जोम पाहून आज ही सीट काही हे नाही. आपण प्रस्थापिताला आपण तोंड देऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्यांचा पैसा आहे, त्यांचा जोर आहे, सर्व आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचे नेते आहे, परंतु आपल्याकडे एक आमदार नाही, काही नाही. आपण आपल्या शू- शून्यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. आपण का देऊ शकतो मतदाराला, आपण का देऊ शकतो आता, अ, का न्याय देऊ शकतो आपण नगर परिषदेवर? आपण तो झेंडा आपलं आपले आठ आठ दहा सीट आलेच पाहिजे, हा याप्रमाणे आम्ही प्र- प्रयत्न करणार आहोत. आज महेश भाऊ आज निष्ठावंत कार्यकर्ते आहे, तिथे त्यांना ऑफर आले, इकडे आले, तिकडे आले, तरी न झुकता आमच्यासारखेच ते आहे आणि त्यांच्या पावला पाऊल ठेवून सर्व कार्यकर्ते जोमाने हे करतील आणि महेशरावची सीट हे क- कशी निवडून आणतील आणि सर्व जोमानं. जेव्हा गेल्या वेळी आम्ही उभे होतो दहा जण, तेव्हा महेश आपलं धंदा पाणी सोडून पूर्ण आमच्या बरोबर फिरत होता. तसंच सर्वजण आज दहा दिवस फक्त आपल्याला फिरावं लागते. दहा दिवस फिरल्यानंतर आज जोमानं आपण काही प्रस्थापिताला आपण कधी तोंड देऊ शकतो.
आणि आपली शिवसेनेची ताकद, आपली अस- असली शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे आणि त्या शिवसेनेला आपण कसं कसंही आपण सामोरं जाऊ शकतो. आणि आपल्याकडे एक ब्रँड आहे आणि त्या ब्रँडला टिकवण्याची आपल्याकडे ताकद आहे. आणि महेशजी अं, आपलं महेशजी चौधरी आणि शिल्पा मडावी यांना आपण असंच जोर देऊन सर्व आपल्या कार्य कार्यकर्त्यांना जोम आला पाहिजे आणि आमचं पूर्ण सहकार्य आहे. महेश भाऊ, तुम्ही काही फिकीर नको करा. कुठून कुठून नाही आलं तरी आम्ही आहोत. आणि तुम्ही लक्षात घ्या, आजपासूनच आपण बॅनर हे लावून पूर्ण वार्डामध्ये कुठं कुठं दिशान स्पॉट सांग, मी लावून देतो बॅनर माझ्याकडून, समजलं? आणि प्रत्येक घरापर्यंत महेशचं हे महेशचं आपलं आपलं चिन्ह पोहोचलं पाहिजे, कारण की पहिलं आपलं असली चिन्ह काही जणांनी चोरून नेलं. तो चिन्ह आता आपलं आहे अं, मशाल चिन्ह. ह्या मशाल चिन्हाला आपण सर्व सर्व सर्वापर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. आता आपण पूर्ण सीट लढणं काय शक्य नाही, परंतु जेवढे सीट आहे तेवढे आपण जोमाने लढू आणि तुमची साथ अशीच पाहिजे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.